तासगाव तालूक्यातील हातनूर गावात प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी शारदीय नवरात्र उत्सव मंडळातर्फे व गावातील आबालवृद्ध माता भगिनी यांच्या सहकार्याने मोठ्या भक्तिभावाने हा उत्सव साजरा करण्यात येत आहे. आई होनाई मातेची उपासना करणारे श्री यशवंत नाना जाधव हातनूर यांनी दोन हजार सोळा रोजी शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात केलेली असून या उत्सवाचे हे दोन हजार पंचवीसचे दहावे वर्ष आहे आणि या संपूर्ण उत्सवाचा खर्च हे नाना करत आहेत. नवसाला पावणारी आणि भक्तांच्या हाकेला धावणारी जगदजननी माता होनाई आणि तिचा डोंगर हिरवाईने बहरला आहे. या डोंगर कपारीत महाराष्ट्रास भूषण ठरणारी पायरी मार्ग आणि देवीच मंदिर उभा करून हातनूरचा कायापालट करणारे माननीय सुभाष आप्पा पाटील यांचे अथक परिश्रमातून उभे राहिलेले मंदिर पाहण्यासाठी व देवीच्या दर्शनासाठी जरूर हातनूरला भेट द्यावी असे आवाहन यशवंत नाना यांनी केले आहे. सांगली जिल्हा रिपोर्टर सदाशिव पोद्दार यांची रिपोर्ट.
हे सर्वदमा त्वं जासि सर्वदम्. ॐ गणानां त्वा गणपति हवामहे कविनामुपमश्रवं ज्येष्ठराजन ब्रह्मणा ब्रह्मणस्पत आनशृण्वन्ति सीदसादनं निषूदसीद गणपते गणेशो त्वामावावेपतम्. ॐ विघ्नेश्वराय वरदाय असुरहेत्याय हे लंबोदराय हे सकलाय हे जगत हिताय हे नागाननाय सकलाय हे सुखियज्ञसुताय हे गौरीसुताय हे गणनाथं हे नमो नमस्ते. हे भक्तार्थी हे नाशनप्राय हे गणेशराय सर्वेश्वराय सुखाय हे सुरेश्वराय हे विद्याधराय वित्ताय च हे वामनाय भक्तप्रसन्न वरदाय हे नमस्तुभ्य विनायकं. त्वा विघ्नशत्रुदमनेति च सुंदरेति भक्तप्रदेति सुखदेति फलप्रदेति हे विद्यापदेत्य गैरैते स्तवन्ति तेभ्यो गणेशवर्धो.